पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. राष्ट्रवादी युवक काँग्रेस Maharashtra प्रदेश आयोजित राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सूरज चव्हाण यांचं या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. सर्व मान्यवर,
राष्ट्रवादी युवक काँग्रेस आयोजित अजित पर्व युवा जोडो अभियानाच्या निमित्तानं आज शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंढरपुरातील कल्याणराव काळे संपर्क कार्यालयाच्या प्रांगणात पंढरपूर शहर तालुक्यातील स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या गुणवंतांचा सन्मान सोहळा व युवकांसाठी विशेष संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष राकेश कामटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, प्रदेश उपाध्यक्ष संग्राम पाटील, कार्यालयीन सचिव अमर पाटील, प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, शहराध्यक्ष सुडके, तालुकाध्यक्ष अनिल नागटिळक, जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भांड, युवकचे शहराध्यक्ष अमोल पर पर्वतराव, प्रदी प्रदीप निर्मळ, सूरज पेंडाल यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी तसेच समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी सोलापूर जिल्ह्यात पक्ष मजबूत करण्यासाठी युवकांचा सहभाग हा खूप मोलाचा आणि महत्त्वाचा ठरणार असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून अनेक विकास कामांना राज्यात गती मिळते आहे. अनेक योजना कारवायांवर कार्यान्वित करण्याबरोबरच सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या रक्षणासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची सोलापूर जिल्ह्यातील वाटचाल आणखी मजबूतपणे पुढे चालू ठेवण्यासाठी पक्षातील ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि पाठबळ जसं महत्त्वाचं आहे तसंच युवकांसाठी यासाठी अधिकाधिक परिश्रम घेणं गरजेचं आहे. यावेळी पक्षाचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनो आपलं मनोगत व्यक्त करून अजून उपस्थितांची मोठी दाद मिळवली.
स्वर्गवासी वसंतदादांच्या स्मृतीस वंदन करतो. आज आपल्या या पंढरपूरमध्ये आपल्या जनसंपर्क कार्यालयाच्या प्रांगणामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस आयोजित अजित पर्व युवा जोडो अभियान या अंतर्गत युवा संवाद मेळावा व पंढरपूर तालुक्यामध्ये मागच्या या सहा महिन्यामध्ये झालेल्या एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये या प्रशासकीय सेवेमध्ये जी आपल्यातली गुणवंत अशी विद्यार्थी, गुणवंत युवक जे आता सामील झालेले आहेत, त्यांचा या कार्यक्रमाच्या ठिकाणी या गुणवंतांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक अजितदादांबरोबर कायम सावलीप्रमाणे असणारे एक चांगला युवा चेहरा सूरजदादा चव्हाण, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आपले प्रमुख प्रांतिक सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस आपले चेअरमन साहेब कल्याणराव काळे साहेब, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या Maharashtra चे विभागीय अध्यक्ष राकेशजी कामटे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष आणि या सोलापूर जिल्ह्याचे निरीक्षक संग्रामजी पाटील साहेब, आमचे सहकारी मित्र आणि सूरजदादांबरोबर कायम सावलीसारखे असणारे अमरदादा पाटील, आमचे दुसरे मित्र श्रीकांत दाबा शिंदे प्रदेश सरचिटणीस, या शहरचे शहराध्यक्ष आमचे मार्गदर्शक दिगंबर नाना सुडके, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अनिलदादा नाट्य, युवकचे जिल्हाध्यक्ष अभिषेकजी आव्हाड साहेब, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे कार्याध्यक्ष अक्षयजी भांड साहेब, तसेच आपल्या या शहरचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अमोलजी परबतराव, उपस्थित सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, आता सगळ्यांची नावं मी आवर्जून घेत नाही, कोण राहिला असेल तर माफी असावी.
तर प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी बोलताना कल्याणराव काळे यांना बळ देण्यासाठी पक्षाचे वरिष्ठ नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नक्कीच निर्णय घेतील असा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले तुम्ही सर्व युवक वर्ग, आपल्या सर्व संस्थांचे सर्व संचालक पदाधिकारी, उपस्थित राष्ट्रवादीचे सर्व युवक कार्यकर्ते ज्यांचा आपण आज सन्मान केलाय ते सर्व गुणवंत अधिकारी व त्यांचे सर्व पालकवर्ग, राष्ट्रवादी विद्यार्थीचे सर्व पदाधिकारी, प्रथमतः मी माझ्या वतीनं तुमच्या सर्वांचं या कार्यक्रमाला खूप खूप स्वागत करतो. एक चांगला नियोजन कार्यक्रम या निमित्तानं दादासाहेबांनी, सूरजदादांनी आम्हाला कल्पना दिली की परवा दिवशी आपण या निमित्तानं युवा जोडोचा एक अभियान घेतोय आणि आपण पंढरपूरमध्ये एक युवा संवाद मेळावा त्या निमित्तानं आयोजित करावा. आमची निवड होऊन पण वर्ष झालं होतं, पण त्या दरम्यानच्या काळात इलेक्शन्स या सगळ्या गोष्टी असल्या कारणानं आपण कार्यक्रम दादा घेऊ शकलो नाही, पण आज त्या निमित्ताने योग आला, आपण या कार्यक्रमाला आवर्जून आलात, एक वेळ दिला, त्याबद्दलही प्रथमतः मी माझ्या वतीनं तुमचा आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादीच्या निमित्तानं आज बघतोय आपण, मागच्या सहा महिन्याखाली लोकसभा झाल्यानंतर विधानसभामध्ये जे वातावरण तयार झालं, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एक हाती सत्ता या निमित्तानं विधानसभेमध्ये ज्यावेळेस आली
त्यावेळेस दादांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत असताना जेवढं जास्तीत जास्त म्हणून पक्षाला आपण देण्याचा प्रयत्न केला तेवढा त्या निमित्तानं दादा आपण प्रयत्न केला. पण त्याच्याही आधी अजितदादांनी जेवढा आम्हाला द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला तेवढा अजितदादांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून, तरुणांना केंद्रबिंदू मानून जेवढ्या म्हणून योजना या दरम्यानच्या काळात आमच्यापर्यंत देण्याचा दिल्या आणि त्या लोकांपर्यंत पोहोचल्या, त्याचाच परिणाम म्हणून या विधानसभेच्या इलेक्शनला जास्तीत जास्त या ठिकाणी Maharashtra मध्ये जागा आल्या. पण दादा एक खंत वाटते की सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही राष्ट्रवादीला त्या पद्धतीनं एक योगदान द्यायला थोडंसं कमी पडलो. निश्चितपणे याची कसर भविष्याच्या काळामध्ये येणाऱ्या काही इलेक्शन्स असतील, झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये ती निश्चितपणे कसर भरून काढण्याचं एक आवर्जून दादा मी आवर्जून तुम्हाला या सर्वांच्या वतीने सांगतो. राष्ट्रवादीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण काम करत असताना मी आवर्जून इथं बसलेल्या युवकांना सांगणार आहे, आज सूरज दादा आपल्या बरोबर इथं आहेत, राकेशजी कामटे साहेब आहेत, अमरदादा पाटील आहेत, संग्राम पाटील आहेत, स्टेजवरील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी आहे. आज दादांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना शासनाच्या जेवढ्या म्हणून योजना आहेत ज्या सर्वसामान्य युवकांना आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून बनवल्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम शासनाचं आणि युवकांचं, शासनाचं पर्यायानं अजितदादांची आणि युवकांची सांगड घालावी या भावनेतून हा अजित पर्व युवा जोडो अभियान आपण या निमित्तानं राबवतोय. तुम्हा आम्हाला दादा माहिती आहे, तुम्हा आम्हाला दादांचं काम माहिती आहे, पण एवढं माहीत असून सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यांनी राबवलेल्या योजना आपल्यापर्यंत काही वेळेस पोहोचत नाही, तर त्या योजना आपल्या लोकांपर्यंत, युवकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या अजित पर्व युवा जोडो अभियानच्या माध्यमातून आपण करणार आहोत. निश्चितपणे माझ्या सर्व युवकांना विनंती आहे, आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादीच्या जरी इलेक्शन सगळे संपले असतील तरी आज या निमित्तानं राष्ट्रवादीचा मेळावा घेत असताना नाव नोंदणीचं सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दादा, जास्तीत जास्त राष्ट्रवादीमध्ये युवकांनी या निमित्तानं यावं, सर्वसामान्य गोरगरिबांची कामं दादांच्या माध्यमातून, आपले चेअरमन साहेब आहेत यांच्या सर्वांच्या माध्यमातून लोकांची करून घ्यावीत, एवढी एकच भावना या निमित्तानं आपण व्यक्त करतोय. आज अजितदादांकडे दादा आपले चेअरमन साहेब जाते, कारखान्याच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून जेवढं म्हणून आपल्याला द्यायचा प्रयत्न दादांनी केलाय तेवढा दिलेला आहे. पण आपण सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी बरोबर कायम राहून राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये भाग घेऊन राष्ट्रवादी घराघरात कशी पोहोचेल, अजितदादांचे विचार घराघरामध्ये कशी पोहोचतील, त्यांनी राबवून दिलेल्या योजना असतील, त्यांचे काही विचार असतील, उपक्रम असतील, ते कसे लोकांपर्यंत पोहोचवता येईल, हा प्रयत्न खऱ्या अर्थानं आपल्याला या युवक काँग्रेसच्या माध्यमातून, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करायचा आहे. नाहीतर एक आपल्या आता सध्या फॅड आहे की मोबाईल आणि फक्त कटआउट पर्यंत आपल्याला राहून चालणार नाही. थोडं दादा स्पष्ट बोलतो पण सवय आहे आम्हाला. पण आवर्जून माझी इच्छा आहे तिथं बसलेल्या युवक कार्यकर्त्यांना की आपल्याला या राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करत असताना आपण फक्त आता डिजिटल आणि मोबाईलमध्ये गुंतायचं नाही, तर ती तिथंपर्यंत पोहोचण्यापेक्षा सर्वसामान्य जे घटक आहेत या आपल्या समाजातले त्यांच्यापर्यंत आपण कसं पोहोचल आणि त्यांच्यापर्यंत दादांचे विचार आणि काम कसं पोहोचल हा प्रयत्न निश्चितपणे तुम्ही आम्ही सर्वांनी आता करायचा आहे. त्यासाठी मी बघतोय की सूरज दादा आतापर्यंत आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमचं काँग्रेस झालंय, बीजेपी झालंय, म्हणजे पण पक्षाचं पद म्हणून आतापर्यंत सगळ्यांनी विचारणा केली, पण आम्ही आवर्जून कधी पक्षाचं पद घेतलं नाही. पण तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश काय, तुमच्यावर ज्यावेळेस आम्ही भेटायला आलो, म्हणजे मी स्वतः व्यक्तिगत ज्यावेळेस भेटायला आलो त्यावेळेस तुमचं काम बघितलं, एवढं मोठं पद तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही डाऊन टू अर्थ राहताय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मिसळताय, दादांपर्यंत तुम्ही भेटीगाठी घालून देताय. या भावनेमुळं पहिल्यांदा मी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं त्यावेळेस तुम्ही सांगितले सांगितले पद घेतलंय, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आवर्जून विचारू शकता. जी जबाबदारी तुम्ही माझ्याकडे दिलेली आहे ती जबाबदारी पार पाडत असताना निश्चितपणे जी जबाबदारी आहे त्याला कुठे सुद्धा तडा जाऊ देणार नाही असं अभिवचन या निमित्ताने आवर्जून तुम्हाला देतो. पद आणि मान सन्मान ह्याच्याही पेक्षा जास्त महत्वाचं आहे की अजितदादांनी जी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी आतापर्यंत काम केले ते काम निश्चितपणे लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि त्याची पोचपावती अजितदादांपर्यंत द्यायची. एवढा एकच एक कलमी कार्यक्रम तुम्हा आम्हा युवकांना आता इथून पुढे करावा लागणार आहे. पद येतील, पद जातील, मान मिळेल, मान सन्मान मिळेल, पण निश्चितपणे आपण पक्षासाठी काम केलेलं कधी वाया जात नाही. याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या समोर सूरजदादा चव्हाण आहे. तुम्हा आम्हाला राजकीय वारसा आहे, तुम्हा आम्हाला पाठबळ आहे, कारखाने आहेत, पण दादांकडे, सुरेश दादांकडे चेअरमन साहेब तसं कुठलंही पाठबळ नसताना सुद्धा फक्त पक्षासाठी म्हणून किंवा अजितदादांसाठी सर्व सोडून लातूरमधून हा माणूस मुंबईमध्ये काम करतो, येणाऱ्या प्रत्येक युवकाला समोर घेऊन दादांची भेट घालून देतो आणि तिथं कुठलाही लावला जावा न ठेवता किंवा नुसतं तीच गाडीत बसतेत असं न होता की सर्वसामान्यांना सुद्धा ताकद द्यायचं काम अजित या सूरजदादांच्या माध्यमातून होतंय. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये माझी युवकांना विनंती आहे, जास्तीत जास्त राष्ट्रवादीच्या प्रवाहात आपण आवर्जून या, जास्तीत जास्त आपण सर्वसामान्यांची कामं करू. आज हे सर्व करत असताना पद सर्वांनाच मिळतं अशातला काही भाग नाही, पण आपण कुठेतरी आपल्या ज्याला इच्छा वाटते की सर्वसामान्य शेवटच्या घटकाच्या लोकांचं काम करावं, तर ती भावना जर आपली असेल तर ती पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीची ताकद निश्चितपणे आपल्याबरोबर कायम राहणार आहे. त्यासाठी आवर्जून तुम्ही सर्वांनी या राष्ट्रवादीत सामील व्हावं. जास्तीत जास्त अजून काम, तुम्ही आहातच राष्ट्रवादीमध्ये, पण अजून जास्तीत जास्त काम करावं एवढी विनंती या निमित्ताने मी करतो. या ठिकाणी आपण सर्व अधिकारी वर्ग झाले त्यांचा सत्कार या निमित्ताने घेतलेला आहे. ज्यावेळेस सत्कार आपण करत होतो दादा, एकी सर्व सामान्य सामान्य आणि शेतकरी कुटुंबातली ही पोरं ज्यावेळेस बघितली त्यावेळेस निश्चितपणे सर्वात मोठा अभिमान या ठिकाणी आमच्यासारख्या युवक कार्यकर्त्याला होतो. कारण राजकारण समाजकारण करत असताना त्याच्याही पेक्षा जास्त महत्वाची जबाबदारी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर आहे आणि ते अधिकारी निश्चितपणे जर शेतातून रानातून शेवटच्या घटकातून गेले असतील तर समोर येणाऱ्या जो काही गोरगरीब एखादा कार्यकर्ता काम करून घेऊन येतो की माझं असं असं साहेब काम आहे, ज्यावेळेस त्याला त्या कामामागची भावना त्याच्या अजून लक्षात आली नसती, कारण आपल्याही वडिलांनी त्यावेळेस रानात दारं धरलेली असते ती माहीत असतं, त्यावेळेस पुढचा अधिकारी चांगल्या पद्धतीने साहेब त्याचं काम करतो. त्यामुळे माझ्या इथं बसलेल्या सर्व जे अधिकारी बांधव आहेत त्यांना विनंती आहे, निश्चितपणे अधिकाऱ्यांविषयी एक वेगळी चर्चा असते की अधिकारी एकदा झाला की जरा दोन चार फूट हवेत जातो, पण तुम्ही हवेत जावं, तुम्ही कष्ट केलेलं आहे, तुम्ही चिकाटी केलेली आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे, पण हवेत जात असताना निश्चितपणे आपली जी काय जमिनीवरची लोक आहेत त्यांना आपल्याकडून कसा जास्तीत जास्त फायदा होईल याचा प्रयत्न माझा विनंती आहे या कार्यक्रमाच्या वतीने तुम्ही करावा. ज्यावेळेस तुम्ही निश्चितपणे एखाद्या गोरगरिबाचं काम चांगल्या पद्धतीने करता ते आपल्यासाठी एक छोटीशी फाईल असेल, पण त्या गरीबासाठी निश्चितपणे त्याच्या आयुष्याची एक शोधोदी असेल, निश्चितपणे त्या गरीबाची भविष्यातल्या काळातली एखादी चांगलं महत्वाचं शेवटचं काम असेल. त्यामुळं माझ्या या सर्व अधिकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही चांगल्यात चांगल्या पद्धतीनं आपण या ग्रामीण भागातून जात असताना चांगलं काम करावं आणि आपल्या परिवाराचं, आपल्या आईवडिलाचं, आपल्या भागाचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव लव लौकिक मिळवावा एवढीच विनंती या निमित्ताने करतो. एक मोठा भाऊ म्हणून किंवा एक बारका भाऊ म्हणून, तुमचा सवंगडी म्हणून निश्चितपणे ह्या तुमच्या प्रशासकीय कार्यकालामध्ये एक लागेल ती मदत असेल, लागेल ती योजनेच्या बाबतीत गरज असेल, चेअरमन साहेब आपले त्या निमित्तानं आवर्जून या ठिकाणी पाठपुरायला असतात. दादा, एक आवर्जून बोलता बोलता सांगतो की आमच्या संस्थेमार्फत कबड्डीची खो खोची आम्ही एक संघटना त्यावेळेस तयार केली आणि मुलींना त्यामध्ये खो खोमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे आपण त्यांना पाठबळ दिलं. आज आमच्या वाडी कुर्ली आणि आडिवच्या या संस्थेतल्या किंवा पंढरपूर तालुक्यातल्या आमच्या संस्थेत सोडा, पंढरपूरमधल्या सहा मुली राज्याच्या टीममध्ये खेळतात आणि दोन मुली देशाच्या टीममध्ये खेळतात. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली पोरगी आज इथं बालेवाडी स्टेडियमला अधिकारी म्हणून तिथं काम करते आहे, ती त्या ह्याच्या खो खोच्या माध्यमातून, जेणेकरून जेवढं म्हणून आपल्याला पाठबळ या निमित्तानं देता येईल तेवढं पाठबळ देण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे दादांच्या माध्यमातून करतोय. तर त्यामध्ये एक झालेला किस्सा आठवतो, साहेब पण सांगतील तुम्हाला की त्या ठिकाणी उस्मानाबादला गेल्यावर थोडी पार्सलिटी झाली की आपल्या मुली खेळत असताना सुद्धा आवर्जून तिथल्या लोकांनी तिथलं ज्या ठिकाणी आयोजित केलं होतं त्या लोकांनी थोडी पार्सलिटी केली आणि आपली लोक दोन मागं ठेवली. ही ज्यावेळेस चेअरमन साहेबांना कळालं त्यावेळेस साहेब बाराच्या बारा लोकांची टीम घेऊन अजितदादांकडे गेली, ती वस्तुस्थिती मांडली. दादांना एक विनंती केली की आमची माणसं घेऊ नका, पण परत तो सामना खेळवा आणि त्यामध्ये जर आमच्या मुली कमी पडल्या तर आम्ही परत येणार नाही. तर परत तो सामना उस्मानाबादमध्ये खेळवला गेला आणि आपल्या चार मुली त्या ठिकाणी सिलेक्ट झाल्या.
आणि त्यांचा सत्कार करत अजितदादांच्या हस्ते आपण पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये आवर्जून घेतला. म्हणजे या ठिकाणी सांगायचा उद्देश एवढा आहे की आपण तुम्ही करायला इच्छुक असाल, युवक वर्ग काम करायला तयार असाल तर निश्चितपणे ही ज्येष्ठ मंडळी आपल्या निश्चितपणे पाठीशी आहे. आपण जर नाउमेद होत असू, आपण जर नाही काय करायचं आहे, काय कोण करतंय, काय गरज आहे याला, अशा भावनेतनं राहिलो तर निश्चितपणे आपल्याकडनं काम होणार नाही. आपण एक पाऊल पुढे गेला तर ज्येष्ठ मंडळी आपल्या मागे निश्चितपणे पाठीशी उभा राहतील असं अभिवचन या निमित्तानं देतो. आणि सर्वजण तुम्ही या निमित्तानं आलात, एक थोडक्या वेळात आपण या ठिकाणी कार्यक्रम साजरा केला. सूरजदादांचे विचार या निमित्तानं आवर्जून आपल्याला ऐकायचे आहे, चेअरमन साहेबांचं मार्गदर्शन या निमित्तानं घ्यायचं आहे. पण दादा, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जेवढं म्हणून राष्ट्रवादीसाठी करायचा प्रयत्न आम्ही करतोय तो आम्ही करत राहणार. कारण मागच्या सगळ्याच्या अडचणीतून पहिल्यापासून शरद पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं कायम प्रेम आमच्यावर राहिलं. अजितदादांचं तर खासं प्रेम चेअरमन साहेबांवर पहिल्यापासून राहिले. प्रत्येक अडचणीतून अजितदादांनी आपल्याला त्यावेळेस या ठिकाणी वाचवले आणि प्रत्येक वेळेस आपल्याला मदत त्या निमित्तानं केली आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना राष्ट्रवादीचं पहिल्यापासून आवडीचा जिल्हा म्हणून पुण्यानंतर सोलापूर जिल्ह्याची नोंद व्हायची. पण दरम्यानच्या काळात ज्यावेळेस फुटाफुटी झाली, थोडंसं जी जी लोकं आमदार झाली, परत त्या लोकांनी राष्ट्रवादी सोडली, असे आपल्याकडनं फायदा घेतला आणि ती लोकं निघून गेली. त्यामुळं आपण ताकद दिलेली माणसांची विभागणी झाल्या कारणामुळं राष्ट्रवादी थोडीशी कमी झाली. पण परत एकदा जर बळ द्यायचं असेल, परत एकदा राष्ट्रवादी आवर्जून ज्या मनामनात लोकांची मनामनात राष्ट्रवादी आहेच, राष्ट्रवादीविषयी प्रेम लोकांमध्ये आहे, पण ते प्रेम बाहेर आणून परत एकदा ताकद तयार जर करायची असेल तर मी एक युवा कार्यकर्ता म्हणून मी एक तुम्हाला विनंती या निमित्ताने करणार आहे की आमच्या चेअरमन साहेबांना या निमित्तानं सुरेशदादा, आता भाऊ म्हणून विनंती करत नाही तर राष्ट्रवादीचा युवकचा पदाधिकारी म्हणून विनंती करतो की आपल्या आमच्या चेअरमन साहेबांना निश्चितपणे दादांच्या पाठीमागे लावून आमचं आमदारकीचं तेवढं एक स्वप्न तुम्ही जर पूर्ण करून दिलं तर पूर्ण वेळ, बरोबर आहे ना, पूर्ण वेळ ह्या सर्वसामान्य लोकांसाठी आपण आत्ताही काम करतोय. कारण स्वर्गीय वसंतदादांनी ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून ह्या सर्वसामान्य लोकांसाठी काम करायची सुरुवात झाली, दोन हजार दोन ला गेले त्यावेळेस चेअरमन साहेबांचं वय तेवीस चोवीस होतं. कुठलाही हे नसताना सुद्धा साहेबांनी आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत ही काळेगट असेल किंवा आपला इथला परिवार असेल हा सांभाळण्याचा आटोकाट प्रयत्न चांगल्या पद्धतीने सगळ्या अडचणींना तोंड देत आतापर्यंत केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना दादांचंही पाठबळ तेवढं आहे, पण हीच ताकद भविष्यात वाढवायची असेल, राष्ट्रवादी अजून चांगल्या पद्धतीने बळकट करायची असेल तर अजूनही पुढे ताकद द्यायची असेल तर चेअरमन साहेबांना या निमित्तानं जर तुम्ही वरच्या जरा कॅटेगरीत घेतलं तर निश्चितपणे ह्या जिल्ह्यामध्ये अजूनही चांगल्या पद्धतीने वातावरण आम्ही आवर्जून करू. साहेब नसतील चालतं आमच्या लेवलला भागतंय, आपल्या लेवलला भागतंय. तसं एकटा मी जरी असलो तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं वातावरण पद नसताना सुद्धा करून द्यायचं अभिवचन या निमित्ताने आवर्जून देतो. अशा पद्धतीचं एक चांगला कार्यक्रम या निमित्तानं आयोजित करत असताना दादा तुम्ही आलात त्याबद्दलही परत एकदा आभार व्यक्त करतो आणि अजून राष्ट्रवादीत चांगले जाळे या निमित्तानं करण्याचं अभिवचन देऊन माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.